सामूहिक पुनर्विवाह सोहळ्यात सात जोडपे विवाहबद्ध. राज्यातील पहिला विधवा परित्यक्ता घटस्फोटित महिलांचा सामूहिक पुनर्विवाह सोहळा. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, मात्र अजूनही विधवा परित्यक्ता घटस्फोटित एकल महिलांकडे समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन पाहिजे तसा बदललेला नाही. त्यांच्या बाबतीत समाजात उदासीनता पाहायला मिळते. समाज बदलाची सुरुवात मातृतीर्थ BULDHANA जिल्ह्यातून झालेली आहे. काल अठरा मार्चला अतिशय उत्साहात मानस फाउंडेशनच्या वतीने एकल महिला विधवा परित्यक्ता घटस्फोटित महिलांचा सर्वधर्मीय सामूहिक पुनर्विवाह सोहळा सत्यशोधक पद्धतीने संपन्न झाला. गेल्या काही वर्षांपासून शिवसाई परिवाराचे अध्यक्ष तथा मानस फाउंडेशनचे संस्थापक दत्तात्रय लहाने यांनी विधवा परित्यक्ता घटस्फोटित महिलांना समाजात आदराचे स्थान निर्माण व्हावे यासाठी प्रयत्न करीत असून अशा महिलांसाठी त्यांनी परिचय मेळाव्यापासून सुरुवात केली. छोट्याशा लावलेल्या या रोपट्याचे आज वटवृक्ष होताना दिसतोय. बुलढाण्याच्या शिवशंकर नगर येथील भातृ मंडळाच्या सभागृहात राज्यातील पहिला एकल महिला विधवा घटस्फोटित महिलांचा सामूहिक पुनर्विवाह सोहळा मोठ्या हर्ष उल्हासात पार पडला. सत्यशोधक पद्धतीने पार पडलेल्या या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सात जोडप्यांनी आपली रेशीम गाठ बांधली आहे आणि या अभिनव सोहळ्याचे BULDHANA जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणारे नागरिक साक्षीदार झाले. या कार्यक्रमाला सत्यशोधक चित्रपटातील अभिनेत्री पायल साळुंखे, उपविभागीय पोलीस अधिकारी सावंत साहेब, डॉक्टर वसंतराव चिंचोले, कविता ॲग्रो इंडस्ट्रीजचे संस्थापक सुनील शेळके यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या सामूहिक पुनर्विवाह सोहळ्यामध्ये पंचवीस ते पासष्ट वयोगटातील वधूवरांनी आज आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात केली. या सोहळ्यासाठी समाजातील सर्व स्तरातील नागरिकांनी भरभरून सहकार्य केले आणि आपल्या शुभेच्छा दिल्या. हे पाहून अक्षरशः हे वधूवर भारावून गेले होते. प्रथम विवाहाप्रमाणेच या सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. या वधूवरांना फेटे बांधून सजवून धजवून वाहनातून त्यांची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. डीजेसह जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पाठवलेल्या आपल्या पोलीस बँडने देखील विवाह सोहळ्याची शोभा वाढवली.
निश्चितपणे आलेल्या मी त्या सर्व मंडळींचा, सर्व वऱ्हाडी मंडळींचा, आमच्या बिडवे काकांचं, सगळ्यांचं हा आगळा वेगळा असा एकल महिला सामूहिक विवाह सोहळा आपण या ठिकाणी पार पाडतोय. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या विधवा घटस्फोटित महिलांच्या समस्या होत्या त्या आजही काही प्रमाणात का होईना पण त्या कायम आहेत आणि त्यांच्या पुनर् पुनर्विवाहाच्या बाबतीत तर एखाद्या लग्नाप्रमाणे या सामूहिक पुनर्विवाहाला विधवा घटस्फोटित.
आज जगामध्ये एका मुलीचं लग्न करण्यासाठी एका बापाला किती धावपळ करावी लागते. आज मला हे आश्चर्य होतंय की पाच पाच मुलींचं लग्न आणि ते पण डबल, ते माझ्या लहाने सरांनी केलं एक. आणि प्रत्येकाचं दुःख हे येऊन समजावून सगळ्यांना एक नवीन दिशा किंवा एक प्रेरणा दिली आणि नवीन आयुष्य जगाय जगण्याची एक संधी दिली. याच्यापेक्षा अजून मोठं काय पाहिजे?
पण राहिलं. आणि मग ती जेव्हा जीव द्यायला जाते तेव्हा ज्योतिराव तिला वाचवतात, बाळंतपण करतात आणि ते बाळही सांभाळतात. ही किती मोठी गोष्ट आहे हो. आपण आज शेजारी शेजारच्या घरात घरगुती हिंसाचार होत असला तर आपण बघत नाही, आपण म्हणतो आमचा काही संबंध नाही या गोष्टीशी, बरोबर? रस्त्यावर एखादी विकृत घटना बघितली तर आपण ती बघतो आणि आपण आपली वाट धरतो, कारण आपल्याला कायद्याच्या कचाट्यात अडकायचं नसतं.
पुनर्विवाह हा सामूहिक सोहळा घ्यायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला पाहिजे. ते त्यांनी निश्चितपणे कबूल केलं, मी येतो. आणि अक्षरशः आमची सगळी मानस फाउंडेशनची टीम, गणेश निकम असतील, आमच्या शायनाताई असतील, प्रतिभाताई असतील, अश्विनी असेल, आमच्या सुजाता असेल, या सगळ्या टीमना कुठे कुठे आपल्याला संबंध जोडून देता येईल याचा प्रयत्न केला. आणि मला थोडंसं असं वाटतंच आहे की खरंच एखादा भगवंत असेल किंवा अल्लाह असेल, येशू असेल, ख्रिस्त असेल किंवा जोरास्त असेल किंवा कोणीतरी एखादी ज्याला आपण काहीतरी शक्ती म्हणतो, नियती म्हणतो, असं काहीतरी असेल की हे कोणीतरी हे काम आमच्या हातून, आमच्या मानस फाउंडेशनच्या हातून करून घेत आहे. आणि त्यातल्या त्यात त्या कार्यक्रमामध्ये हे करत असताना मी सुनीलजी शेळके यांना फोन लावला की सत्यशोधक मी बघितला होता. त्या सत्यशोधकमध्ये महात्मा